बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज झालेल्या निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. तर महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं पुरस्कृत केलेले शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आमदार जयंत पाटील पराभूत झालेत. मिळालेल्या माहितीनुसार या निवडणुकीत काँग्रेसची आठ मतं फुटल्याची शक्यता व्यक्त होतीये. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले होते. यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय चुरस निर्माण झाली होती. एकमेकाच्या गटातील मतं फोडण्याची रणनीती दोन्ही बाजूकडून आखण्यात आली होती. या चुरशीच्या आणि राजकीय ईर्ष्येनं झालेल्या या निवडणुकीत महायुतीचे सर्व उमेदवार विजयी झाले आहेत. या निवडणुकीत भाजपचे सदाभाऊ खोत, योगेश टिळेकर, पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके विजयी झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे कृपाल तुमाने आणि भावना गवळी विजयी झाले आहेत. तर उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर विजयी झाले आहेत. महाविकास आघाडीतील काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनीही बाजी मारली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर यांनी अखेरपर्यंत चुरशीची झुंज देऊन विजय मिळवला. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं पुरस्कृत केलेले शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार आमदार जयंत पाटील पराभूत झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेसची आठ मतं फुटल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर खासदार शरद पवार यांना अजित पवार गटाचं तर उद्धव ठाकरे यांना शिंदे गटाचं एकही मत फोडता आलं नाही.